अर्ज भरण्याचा आज अखेरचा दिवस होता. दुपारी 3 वाजेपर्यंतची वेळ होती. याच दरम्यान भाजपचे एबी फॉर्म वेळेत निवडणूक कार्यालयात न पोहोचल्याचा आरोप करत शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या घोषणाबाजी दरम्यान निवडणूक कार्यालय परिसरात मोठा राडा झाला आणि काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालं. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची मुदत संपण्याच्या काही क्षणाआधीच ही घडामोड घडली. भाजपचे एबी फॉर्म वेळेत दाखल झाले नसल्याचा आरोप करत विरोधी पक्ष आक्रमक झाले होते. दरम्यान आमदार सचिन कल्याणशेट्टी, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर आणि Jaykumar Gore यांचे पीए एबी फॉर्म घेऊन निवडणूक कार्यालयात दाखल झाले होते. त्यांच्या पाठीमागे कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली होती. निवडणूक कार्यालय परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असले तरी अखेर भाजपचे एबी फॉर्म वेळेत दाखल झाल्याने भाजप नेत्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. अर्ज भरणीच्या अखेरच्या दिवशी घडलेल्या या नाट्यमय घडामोडींमुळे सोलापूरच्या राजकारणात खळबळ उडाली असून निवडणूक लढत अधिकच रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत.